अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गिरनारी. आज मी आपल्याला चंपाषष्ठी निमित्त जर कोणाला तळी भरणं आज करायला जमलं नाही, चंपाषष्ठी आज आहे, आज जर तुम्हाला करायला जमलं नाही, काही प्रॉब्लेम असेल, महिलांचे प्रॉब्लेम असेल, सुतक असेल, वृद्धी असेल, गावाला गेले असेल, काही कारणामुळे जर जमलं नाही आपल्याला, होतं कधी कधी असं, मग आपण चंपाषष्ठी जो कुलाचार आहे, खंडोबाचा जो कुलाचार आहे, तर तो आपण कधी करावा त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तुम्हाला चंपाषष्ठी आज रात्रीपर्यंत तुम्ही करू शकता. खूप ठिकाणी पुरुष नसेल, महिलांनी पण तळी भरली चालते, काही प्रॉब्लेम नाही. देव सगळ्यांचा आहे, पुरुष नाहीये मग त्यासाठी थांबा, हा हा तुम्ही करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तळी भरण रात्रीपर्यंत करू शकता. काही काही जण रात्री करणार आहेत रात्री, खूप जण ड्युटीला जाता, बिझनेस जाता, रात्री पण करू शकता. रात्री पूर्णवानाचा नैवेद्य असेल, आरती असेल, तळी उचलणं असेल, हे करू शकतो. पण आता काही कारणामुळे जर तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी करायला नाही जमलं, मग तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रविवारी तुम्ही तळी भरणं असेल, मल्हारींच्या याच्यावर अभिषेक असेल, हे आपण करू शकता. तळी भंडारा करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रविवारी करू शकता. आता येणाऱ्या रविवारी गुरुक्षेत्र पारायण तेव्हा पण तुम्ही करू शकता. तळी भरणं असं काहीच नाहीये, तुम्ही कोणत्याही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रविवारी तुम्ही तळी भरणं आहे ते आपण करू शकतो. कसं करायचं? साधं आणि सोपं करायचं. साधं सोपं. टाक असेल तो टाकात इतक्या दिवस घटी बसू शकत नाही तो टाक, तुम्हाला टाक पहिले देवघरामध्येच ठेवावा लागणार आहे, इतक्या दिवस घटी टाक बसत नाही. खूप जणांनी काय झालं की खंडोबाचा टाक आहे तो घटीच नाही बसवला. विदर्भात त्या साईडला घटी बसवतच नाही ते, काय माहिती पहिल्यापासून ते म्हणतात आमच्याकडे नाहीच आहे. त्यांच्या देवघरामध्ये टाक आहे पण ते घटी बसवत नाही. मग अशाने काय करायचं, तर आज चंपाषष्ठी असेल तर आज नाही जमलं तुम्हाला तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रविवारी आपण बेळ भंडारा असेल, तळी भरणं असेल ते करावं. कोणत्याही रविवार पाहायचा, आपल्या रविवार पाहून आपण जे खंडोबाचा टाक असेल त्याच्यावर श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणायचं. मल्हारी मार्तंडाचं श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणा, मल्हारी सप्तशतीचा पूर्ण वाचा.
मग पुरुषांनी पण कमीत कमी 5 रविवार 7 रविवार मल्हारीचा उपवास करायला पाहिजे, मल्हारी मार्तंडाचा उपवास करायला पाहिजे. मग रविवारच्या दिवस काय करायचं, रविवारच्या दिवशी काय करायचं, आपण टाक असेल खंडोबाचा तो स्वच्छ धुवायचा, परत त्याच्यावर अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर खाली घोंगडी असेल किंवा खाली आपण ठेवून रांगोळी काढून एका डिश मध्ये खंडोबाचा टाक घ्यावा, नागोलीचे पानं असेल, खोबरं असेल, रेवड्या असेल, गूळ असेल, खंडोबाचा टाक असेल, ते घ्यायचं, त्याच्यावर भंडारा टाकायचा. आपल्या गल्लीमधले जेवढे मुलं येतील त्या सगळ्या मुलांना बोलवायचं, 5 मुलं, 7 मुलं, मुलं आले तर मुलं, मुली आले तर मुली, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. आमच्या वेळेस काय व्हायचं, कधी कधी चंपाषष्ठीच्या दिवशी काही ड्युटीमुळे ऑफिसमुळे नाही जमलं तर आम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रविवारी आम्ही चंपाषष्ठीचं जे आहे ते करत होतो, काही प्रॉब्लेम नाही, चालतो. मग तेव्हा काय करायचं, मुलं असेल मुलं, मुली असेल मुली घ्यायची, रविवारी सगळेजण घरी असता. जेव्हा बेल भंडारा व्हायचा सगळ्या दिशेला, आणि जेव्हा आपल्याला उचलायचं आहे तळी आपल्याला जेव्हा उचलायची, तळी उचलताना म्हणायचं की सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव. जेवढे मुलं असेल तितक्या वर उचलायचं, डोक्याला लावायचं, खाली ठेवायचं, असं राऊंड करून सगळ्यांना लावायचं, तो भंडारा सगळ्यांना लावायचा. तो भंडारा लावल्यानंतर काय करायचं, त्यांना तो प्रसाद द्यायचा, खोबरं असेल, खोबरं असेल, गुळ असेल तो द्यायचा. परत त्या दिवशी रविवार असेल त्या दिवशी काय करायचं, आपण स्वयंपाक बाजरीची भाकरी असेल, रोडगी असेल, वांग्याचं भरीत असेल, कांद्याची पात असेल, हे सगळा स्वयंपाक करायचा. जेव्हा मुलं असेल मुलगी जेव्हा तळी भंडार करायला येतील त्यांना आपण एक बाजरीची भाकरी असेल, वांग्याचे भरीत असेल, तो जो नैवेद्य आहे तो आजूबाजूला ठेवायचा. मी व्हिडिओमध्ये दाखवला आपल्याला, तो आजूबाजूला ठेवून तो प्रसाद त्यांना हातामध्ये द्यायचा. ज्या ज्या दिशेला आपले आहे जेजुरीचे देवी असेल, ज्या ज्या दिशेला असेल तिथं भंडारा टाकायचा. आपल्या कपाळी पण भंडारा लावायचा. फक्त पुरुष करत असेल तर पुरुषांनी बनेल घालायची नाही, न घालता आपण वर उचलून सवळ्यामध्ये तळी भंडारा वर घ्यायचा, खाली बसून करायचं छानपैकी. कोणी महिला असेल महिलांनी पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, महिलांनी पण करू शकता. तळी भंडारा तो उचलू शकता. आपल्या घरातील लहान लहान मुलांना घ्या, आपल्या हिंदू संस्कृतीची नुसार देवाची आवड निर्माण करा आणि तळी भंडारा आपण एक प्रत्येकाने घरी करायला पाहिजे. ज्यांचा कुलाचार बाकी असेल, कुलधर्म बाकी असेल, कुलाचार बाकी असेल, चंपाषष्ठीमुळे आज झालं नाही त्यांना, सुतूक आले असेल, वृद्ध आले असेल, काही आलं असेल, नाही करायला जमलं बाबा, नाही विसरलो आम्ही, करायला नाही जमलं, तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रविवारी ही सेवा करू शकता.
नैवेद्यामध्ये काय करायचं? नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात भाजी पोळी, वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांद्याची पात, बाकी हा सगळा स्वयंपाक करायचा, पूर्ण स्वयंपाक करायचा, नैवेद्य दाखवायचा, ब्राह्मण सवासणाला बोलवायचं, त्यांचं पाद्यपूजन करायचं, त्यांना जेवण असेल ते द्यायचं. ब्राह्मण नाही आले तर ब्राह्मणाला शिधा दक्षिणा वस्त्र द्या आणि मल्हारी सप्तशतीचं जे पाठ आहे ते सगळ्यांनी वाचन करायचे त्या दिवशी. त्या दिवशी ते तेलाचा दिवा, तुपाचा दिवा लावा आणि त्या पद्धतीने छानपैकी मल्हारी सप्तशतीचं जे आहे आपला कुलधर्म कुलाचार आहे तो पूर्ण करायला पाहिजे. लक्षात ठेवा, आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. चंपाषष्ठी आज, आज काहीच विषय नाही, आज तुम्ही रात्रभर कधीही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तळी भरणं कधीही करू शकता. खूप जण रात्रीच करता. नाही जमलं तुम्हाला तर येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही तुम्ही तळी भंडारा असेल, नैवेद्य असेल तो करावा. आपलं कुलदेवता कुलदेवतेचं कुलाचार आहे ते कधीही चुकवायचे नाही, लक्षात ठेवा, कधी चुकवायचे नाही. देवीचं नाही जमलं तर आपण नंतर करत असतो, तसं आपण पौर्णिमेपर्यंत करत असतो, कोजागिरी पौर्णिमेपर्यंत. काही काहींचं नाही होत देवीचं, प्रॉब्लेम येतात. तसंच कोणाचं जर नाही झालं कुलधर्म कुलाचार तर त्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रविवारपर्यंत, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे रविवार असेल त्याच्यामध्ये कधीही करू शकता तुम्ही, त्याला कोणतंही बंधन नाही. आणि मल्हारी सप्तशतीचे पाठ आहे ते जास्तीत जास्त वाचावे. महिलांनी पण वाचू शकता, पुरुषांनी वाचू शकता. पुरुषांनी कमीत कमी 5 रविवार 7 रविवार उपास करावा. म्हणजे घरातील वादविवाद, भांडणं, मुलाबाळांचं न पटणं, मुलगा असेल वडील असेल त्याचं न पटणं, हे करणं असतं. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. कुलदेवतेचा कुलाचार प्रत्येकाने करावा, कारण की देवघरामध्ये देवी आणि खंडोबा हे महत्वाचं आहे. तुमच्या घरामध्ये परंपरामध्ये कोणी जर बसवत नसेल, टाक आहे तो घटी बसवत नसेल, तर पुढच्या वेळेस तुम्ही प्रत्येकाने बसवावं. षड नवरात्र आहे ते प्रत्येकाने करायला पाहिजे. खूप जण करत नाही, नाही करत ते, प्रत्येकाने करायला पाहिजे षड नवरात्र. आपल्या घरामध्ये जर देवीचा टाका असेल, म्हणजे खंडोबाचा टाका असेल, खंडोबाची मूर्ती असेल, तरी पण प्रत्येकाने घटस्थापना ती 6 दिवसाची प्रत्येकाने करायला पाहिजे. तुम्ही म्हणणार आमचे घरचे कोणी करत नव्हतं मग आम्ही करायचं नाही, तसं नाही. तुमच्या घरामध्ये टाका आहे तर घटी बसवायचं, दुसरं काय करायचं, घटी बसवायचं. सकाळ संध्याकाळ रोज आरती करायची 6 दिवस. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरणं करायचं, सवाष्ण ब्राह्मण जीव घालायचे, बस एवढ्याच गोष्टी करायचे. दुसरं देव काय मागतो आपल्याला, तेवढंच करायचं. म्हणजे आपले कुलदेवता आणि कुलदेवताची सेवा होईल, घरामध्ये कोणतंही संकट येत नाही.
तुम्ही जर कुलदेवत आणि कुलदेवतेची सेवा केली तर तुम्हाला कोणतं यंत्र घ्यायची गरज नाही, धनकुंचन घ्यायची गरज नाही, लक्ष्मी यंत्र काही कुबेर यंत्र काही गरज नाही तुम्हाला घ्यायची. कुलदेवता कुलदेवतेची सेवा करावी बस, दुसरं काही गरज नाही. प्रत्येक रविवारी पण मल्हारी सप्तशती वाचू शकता, प्रत्येक रविवारी तुम्ही उपवास आहे तो करू शकता आणि मल्हारींची सेवा जास्तीत जास्त प्रत्येक जण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि मल्हारी मार्तंडांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.